नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गरिबीवर मात करत संध्याने पहिल्याच प्रयत्नात मेट्रो ट्रेन ऑपरेटरची बाजी मारली. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील दीपकवाडी येथील संध्या दीपक हिने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश संपादन केलं आहे आणि यामुळे शिराळा तालुक्यासह जिल्हाभर कौतुक होत आहे. संध्या दीपक हिने MMRD मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत बाजी मारली. त्यामध्ये मेट्रो ट्रेन ऑपरेटरपदी पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केलं आहे. तिचे परिसरातून कौतुक होते आहे. शिराळा तालुक्यातील येळापूर दीपकवाडी ग्रामस्थांकडून तिचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी माजी सभापती हनुमंतराव पाटील यांच्या हस्ते जी म बँकेचे अधिकारी भगवान लाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गरिबीतून परिस्थितीवर मात कशी करावी हे संध्याकडून मुलांना प्रेरणा घेण्यासारखे आहे. संध्याची आई शेतमजुरी करते, वडील बांधकाम कामगार, त्यांच्या हाताखाली बिगारी म्हणून काम करतात. संध्याची घरची परिस्थिती खूप हालाकीची असून अतिशय जिद्दीच्या जोरावर तिने ही पोस्ट काढली आहे. ज्यावेळी तिचा निकाल आला त्यावेळी तिच्या आईच्या डोळ्यातील आनंदाश्रू अनावर झाले. संध्यासह संध्याला अजून 3 बहिणी आहेत. जमीन कोरडवाहू असल्याने वडील भीमराव दीपक यांनी प्रसंगी चिरावाळूच्या गाड्यांखाली काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. तर संध्याची आई मनीषा दीपक यांनी घरकाम करून रोजगारातून पती भीमराव दीपक यांना संसारात मदत केली. मुलगा नाही याची खंत न बाळगता दोघे पतीपत्नीने मागे न वळता मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करत थोरली मुलगी संध्या ही आहे आणि संध्याने जिद्द आणि चिकाटीने घवघवीत यश संपादन केलेलं आहे. या विभागातली ती पहिली महिला ट्रेन ऑपरेटर ठरली आहे.
नमस्कार, मी संध्या भीमराव दीपक. माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जीपशाळा आटुगडेवाडी येळापूरमध्ये झालं. त्यानंतर मी आठवी ते दहावी माध्यमिक शिक्षण येळगाव शाळेमध्ये केलं. उच्च माध्यमिक शिक्षणासाठी SJM college कराडमध्ये ॲडमिशन घेतलं. ग्रॅज्युएशन डिग्री भेटल्यानंतर MMRDAच्या जागा सुटलेल्या ट्रेन ऑपरेटरसाठी, त्यासाठी अप्लाय केला. त्याच्यानंतर त्यांनी एक्झाम घेतली. एक्झाम पास होऊन इंटरव्ह्यूला बोलवले. इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन झालं. इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर माझ्यासोबत माझे आई वडील त्यांचा सपोर्ट होता, त्यामुळे मी इथंपर्यंत पोचली. आता माझ्यासोबत माझे वडील आहेत मुंबईमध्ये.
आई वडील शेती करतात?
हां, आई वडील शेती करतात.
हॅलो, नमस्कार. मी भीमराव शामराव दीपक. माझा व्यवसाय आहे शेती. शेती करत करत मी चिऱ्याच्या गाड्या वगैरे खाली करत होतो आणि त्या करत असताना मला 4 मुली आहेत. त्या 4 मुलींचं शिक्षण मी त्या चिऱ्याच्या गाडीवरच करत होतो. येणाऱ्या पैशातून त्यांच्या शाळेची फी वगैरे मी भरत होतो आणि इतर शाळेचा जो खर्च होता तो त्यातूनच मी करत होतो. असं करत असताना
माझे नाव मनीषा दीपक. मला 4 मुली आहेत आणि मला मुलींना काहीतरी असं घडवायचं होतं, याच्यासाठी मी खूप कष्ट केले. आम्ही दोघांनी पण, नवरा बायकोनी. आणि माझ्या मोठ्या मुलीनं तो काहीतरी व्हावं अशी माझी पहिल्यापासून इच्छा होती. तर तिला पोलीस भरती द्यायची होती, ती गेली, पण तिला म्हणजे ते करता आलं नाही वेळ नसल्यामुळं. नंतर तिनं मेट्रो पायलटची परीक्षा एक्झाम दिली, त्यात ती पास झाली. मग तिनं मला मुलगा नाही ही खंत माझी भरून काढली तिनं. ह्याचा मला मोठा गर्व आहे आणि मी तिचं अभिनंदन करते.
रडू नको, रडू नको मम्मी.
हे.
बस बस आता.
आताचा पानाबाई केला ग मातेने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, नोकरीला सपोर्ट मला दिला विठ्ठलाने, नोकरीला सपोर्ट मला दिला विठ्ठलाने. रामकृष्ण दीपकाच्या कुणीचं नाव उद्धार केला माझ्या.
संध्याची घरची परिस्थिती प्रतिकूल आहे सर. कुठे MR कुठे सांगितलं? MMRD. MMRD मध्ये परवा माझ्याकडे आवळे साहेब आले होते. आवळे साहेब आता ते तसे क्लास 1 अधिकारी म्हणून रिटायर झाले, म्हणजे आपल्या MSCB मध्ये, म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून रिटायर झाले. आणि त्यांच्याबरोबर दोघं तिघे एक्झिक्युटिव्ह ते MMRD साठी आमच्या पोरांच्या बाबतीत कुठं काय जमेल का अशा पद्धतीचे ते सांगायला आले होते. तर MMRD एवढं काय सोपं नाही ना, तसं तिथं जमवणं सोपं नाही. आता संध्याला तिथं जमवलं ह्याच्यापेक्षा मोठे पण मला वाटतं आपल्या सगळ्या मंडळींचं काहीच नाही, कारण एका छोट्या वाडीमधून असला एखादा स्पार्क बाहेर येणं आणि तिनं हे मिळवणं, आणि मला वाटतं एवढ्यावर तू थांबावं असं मला वाटत नाही. माझ्या आता खोतवाडीत एक अमर म्हणून पोरगं सकाळी आलो, ते MPSC परीक्षा पास झालेली, सकाळी 5-6 माझ्याकडे आले होते. म्हणजे त्यांना कुठं बदली पाहिजे होती, कोणाला कुठं पाहिजे होतं वगैरे यासाठी आले होते. तर स्पार्क आपल्या विभागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मला वाटतं की संध्यासारख्या मुलींना आता हिनं एवढ्यावर थांबून उपयोग नाही. कारण मग कसं होतं, काय वेळा आपण मुलींना काय करतो की आता ठीक आहे, त्याला नोकरी लागली की लग्न करून मोकळं झालं, मग ते एखादा व्यापात गेली की परत ती पुढे प्रमोट होत नाही. जसं आता कल्याणी समजा ते असं तुमच्या त्या क्षेत्रामध्ये काम करताय, क्रीडा क्षेत्रामध्ये, ती यशाचं एक शिखर पास करून उपयोग नाही, अनेक मोठी शिखरं बघण्याचं स्वप्न आपल्या सगळ्या मंडळीचं असायला पाहिजे.